नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात आता एक महत्त्वाचा असा अपडेट आता समोर आलेला आहे. आता तुम्हाला सांगू शकतो की जी कर्जमाफी होणार आहे ती कोणत्या कोणत्या शेतकरी बांधवांना याच्यातून म्हणजेच की लाभ भेटणार आहे किंवा कोणते शेतकरी बांधव असे की त्यांना त्यातून अपात्र करण्यात येणार आहे. कारण की तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफीसाठी जेवढे पण आश्वासनं जे की महायुती सरकारने परत सत्तेत येण्यासाठी त्यांनी जे की सत्ता प्रचारार्थ दिलेले होते, आता त्याचेच जे की ते आश्वासनं पूर्ण करणार असं राज्याचे आता नवनिर्वाचित मुख्यमंत्री श्रीमान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतःहून कालच्या जे आहे की 5 डिसेंबर 2024च्या मुख्यमंत्री पदाची शपथ झाल्यानंतरच्या शपथविधी सोहळा ज्यावेळेस पार पडला त्याच्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. तर त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेले की कोणत्या कोणत्या योजनांचा ते शेतकरी बांधवांना लाभ देणार आणि कोणत्या योजनांचा आहे की ते लाभापासून त्यांना वंचित ठेवण्यात येणार. आता हेच सर्व काही डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. थोडा व्हिडिओची क्वालिटी थोडी लो पण असू शकते किंवा ऑडिओ क्वालिटी थोडी म्हणजे अपडाऊन पण येऊ शकते, थोडं मॅनेज करून घेऊ शकता. व्हिडिओमधील माहिती खूप इम्पॉर्टंट आहे, त्याकरता नक्कीच व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि पुढील पण असल्याच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर कधी तुम्ही नवीन आले असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब देखील करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक एक आताच करून द्या. तर शेतकरी काल तुम्हाला सांगू शकतो की 5 डिसेंबर 2024 रोजी नुकताच जे की आता जे की शपथविधी सोहळा जे की पूर्ण युती सरकारचा पार पडला, त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे की श्रीमान देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यपद देखील देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब तसेच अजित पवार यांना जे की उपमुख्यमंत्रीपद देखील देण्यात आले. आणि खास करून आता मेन जे असतं ते म्हणजे की गृह खातं, तर गृह खातं कोणाला द्यायचं ते अद्याप डिक्लेअर झालं नाही किंवा फिक्स करण्यात नाही आलं, परंतु एकही जास्त जाणून घेणं आपल्यासाठी महत्त्वाचं आणि खास करून आणि कर्जमाफी संदर्भात काय सांगितलं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. परंतु त्याच्यावर एक अपडेट आहे खास करून लाडक्या बहिणींसाठी. आता ज्या लाडक्या बहिणींना त्यांनी 2100 रुपये प्रतिमहा देण्याचं त्यांनी ठरवलं होतं मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून की त्यांनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस परत आमचं सरकार सत्तेत येईल किंवा आम्ही निवडून आल्याच्यानंतर आमची सत्ता परत स्थापित झाल्याच्यानंतर आम्ही 1500 रुपये प्रतिमहा ऐवजी जे की 2100 रुपये प्रतिमहा जे की प्रत्येक लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये आम्ही वितरण करणार आहे प्रत्येक महिन्याला. परंतु आता तुम्हाला सांगू शकतो की फडणवीस साहेबांनी सरळ सरळ याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आता लाडक्या बहिणीचे पैसे फक्त त्याच महिलांना भेटणार ज्यांचं वार्षिक सालाना इन्कम 2 लाखाच्या आतमध्ये आहे, ज्यांची 1.5 लाख किंवा 2 लाख किंवा 2 लाखापर्यंत आणि ज्यांचं 2 लाखाच्या आतच आहे, ज्यांच्या घरी फोर व्हीलर असेल किंवा इतर कोणतंही वाहन असेल, जसे कोणतंही फोर व्हीलर वगैरे कोणतंही वाहन असेल तर तुम्हाला सांगू शकतो की तिथे तुम्हाला एकही रुपया त्या लाडक्या बहिणींना भेटणार नाही. थोडक्यात लाडक्या बहिणींसाठी एक अपडेट होतं, तुम्हाला सांगण्याचं काम मी एवढीच्या माध्यमातून केलं. आता कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचं असं अपडेट म्हणलं तर त्यांनी तुम्हाला सांगू शकतो की त्यांनी सांगितलं होतं की आम्ही लाभार्थी सर्व शेतकरी बांधवांना सरसकट 3 लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी देणार आहे. म्हणजे जे जे शेतकरी खरोखर त्याच्यासाठी लाभार्थी आहे किंवा लाभात ते पात्र बसेल, जे शेतकरी पात्र बसेल योजनेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना आम्ही 3 लाखापर्यंतची कर्जमाफी देऊ. आता योजना कोणती अस्तित्वात आणणार याच्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून जी योजना 2017 साली देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेस ते मुख्यमंत्री पदावरती असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना अस्तित्वात आणली होती. आता नव्याने तीच योजना अस्तित्वात आणण्याच्या मार्गावरती ते आहे आणि तीच योजना त्याच योजनेच्या माध्यमातून म्हणजेच की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातूनच आता शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. परंतु तुम्हाला सांगू शकतो की कोणते कोणते शेतकरी त्याच्यात पात्र बसणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांना 2019मध्ये याचा लाभ भेटला होता त्या शेतकऱ्यांना याच्यातून लाभातून आता अपात्र करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना आता तुम्हाला सांगू शकतो, परत ज्या शेतकरी बांधवांचं आधार प्रमाणीकरण बाकी आहे त्या शेतकरी बांधवांना याच्यातून लाभ घेता येणार नाही, त्यांना देखील याच्यातून अपात्र करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की जे शेतकरी समाजाचा सरसकटचा अर्थ जाणून घ्यायचा म्हटलं तर त्यांनी सरसकटची घोषणा केली होती. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी अद्यापर्यंत ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही कर्जमुक्ती योजनेचा लाभ भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांना तर 100% कर्जमाफी होणारच आहे. परंतु माझ्यातून थोडक्यात सांगण्यात पहिल्यांदा चुकी झाली पहिले सेंटेन्समध्ये की ज्यांना 2019 साली लाभ देण्यात आला होता त्यांना परत नाही, त्यांना देखील परत देण्यात येणार आहे. परंतु त्याच्यामध्ये काही नियम, अटी आणि निकष त्याच्यात लागू करण्यात येणार आहे शेतकरी बांधवांनो, ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला सांगतो तो सर्वतः सरसकट 2 लाखापर्यंतचं कर्जमाफी होऊ शकते. 3 लाखापर्यंतची ज्यांना आशा आहे तर ते शक्य नाही मित्रांनो, कारण की 3 लाखाच्या कर्जमाफीसाठी जो लागणारा निधी असतो तो म्हणजे जवळपास शेतकरी 70,000 करोड रुपयापेक्षा पण जास्तीच्या निधीची तरतूद राज्य शासनाला जे की कर्जमुक्तीसाठी करावी लागणार आहे आणि तेवढी निधीची तरतूद करणे शक्य नाही. कारण की तुम्हाला सांगू शकतो की 2017 साली जी कर्जमुक्ती योजना अस्तित्वात आणली होती तिच्या माध्यमातून जवळपास शेतकऱ्यांना 10 लाखाहून अधिक शेतकरी बांधवांसाठी 10,000 करोड रुपये म्हणजे सॉरी मित्रांनो 10,000 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद अद्यापही बाकी आहे. म्हणजे की ती कर्जमुक्ती केल्याच्या नंतरच नवी कर्जमाफी अस्तित्वात आणल्या जाणार आहे. आता शेतकरी म्हणून याच्यामध्ये कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होऊ शकते याच्या संदर्भात थोडक्यात तुम्हाला मी अपडेट सांगतो. तर जे शेतकरी समज मार्च 2011 ते मार्च 16पर्यंत, जे शेतकरी मार्च 2016 मार्च 2020पर्यंत असे जे थकीत शेतकरी आहे संपूर्णतः त्यांनी एकही रुपयाचं बँकाला पूर्णतः परतफेड केली नाही, अशा शेतकऱ्यांना याचा 100% लाभ तिथे भेटणार आहे. आणि जे आता रेग्युलर शेतकरी आहेत त्यांना देखील इन्सेंटिव्ह परत 50,000 रुपये देण्याचं त्यांनी ठरलेलं मागील काळात होत होतं, परंतु ते देखील आता ते पूर्ण पुढे चालू ठेवणार आहे आणि त्यांचं देखील तिथे 1 लाखापर्यंतचं कर्ज माफ करण्यात येणार आहे असं आश्वासन देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे शेतकरी बांधवांनो. तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं कर्जमाफी संदर्भातील व्हिडिओ संदर्भातील संपूर्ण काही. आज याच्यावरती पण आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहे सविस्तर माहिती संदर्भात, कारण की आपण आता शेतामध्ये आहे आणि पूर्णतः पुरावे आपल्यासोबत नाही आहे, त्याच्यामुळे जास्तचा व्हिडिओ मी बनवू शकलो नाही. हीच माहिती महत्त्वाची होती. व्हिडिओमध्ये माहिती कशी वाटली ती कमेंट करून मात्र नक्कीच सांगा. पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.